नमस्कार, विलेज फूड रेसिपीमध्ये आपले स्वागत. आता आपण भरलेली शिमला मिरची करू. त्यासाठी लागणारं साहित्य: हिरवी मिरची, लसूण, मीठ, गोडे मसाला, हळद, जिरे, धनेपूड, टमाटे आणि शेंगदाणे. मिरच्या व्यवस्थित अशा आतमधल्या बिया काढून घेतलेल्या आहे. आता आपण भरीव मिरचीची भाजी करू. तवा ठेवून आपण शेंगदाणे भाजून घेऊ. आता शेंगदाणे चांगले भाजून झालेले आहे. आता ते आपण काढून घेऊ. आता गरम तव्यामध्ये मिरची घालू आणि एक दोन थेंब तेल टाकू आणि त्याला चांगला भाजून घेऊ. मिरच्या झालेल्या आहे, ते आता आपण काढून घेऊ. आता आपण मसाला वाटून घेऊ. त्यात आता आधी कोथिंबीर टाकलेला आहे, एक चम्मच धने पावडर आहे, एक चम्मच जिरे पावडर आहे, एक पाव चम्मच हळद आहे, हा गोडे मसाला आहे, हा लसूण आहे आणि हे शेंगदाणे, हे शेंगदाणे आणि हिरवी मिरची, मीठ टाकू. मिक्सरमधून काढून घेऊ. मसाला आहे हा जाडसर वाटून घेतलेला आहे. आता याला आपण फ्राय करू. गॅसवर कढई ठेवू. आता कढई गरम झालेली आहे. आता आपण त्यात तेल टाकू. गरम तेलामध्ये आपण मोहरी टाकू. आता आपण वाटलेला मसाला टाकू. आता मसाला चांगला फ्राय झालेला आहे. आता आपण त्यात टमाटर टाकू. आपण दोन मिनिटासाठी झाकून ठेवू. आता मसाला चांगला फ्राय झालेला आहे, टमाटासुद्धा झालेला आहे. आता आपण मिरचीमध्ये भरून घेऊ. मसाला थंड झालेला आहे. आता आपण मसा मिरचीमध्ये मसाला भरून घेऊ. सर्व मिरची आता भरून झालेल्या आहे. आता भांडं गरम झालेलं आहे. आपण त्यात तेल घालू. गरम तेलामध्ये आता आपण ह्या मिरच्या घालू. मिरच्या भरून झालेल्या आहे. आता झाकण ठेवू. पाच मिनटं झाकून ठेवू. आता पाच मिनटं झालेले आहे. आता आपण मिरची चेक करू. आता मिरची झालेली आहे. आता आपण चपातीसोबत वाढू. गरमागरम भरलेली शिमला मिरची, कांदा, लोणचं आणि चपाती. विलेज फूड रेसिपीला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा.